हॅलो सोबत्या, आज आपण आलो आपल्या गावातलं काम गेले थोडंफार, म्हणजे रोप लायले येले आज. तर आपले सोबती न सगळे सोबती येले आज. चला तुम्हाला धावतो कसं रोप आथरतो आम्ही, कसं काम करतो. तर आम्ही न पहिले खाली धाव आज, आम्ही न पहिले दोऱ्या पाडून गेले. दोऱ्या पाडण्या झाल्या मित्र आता आपल्या. आता आम्ही रोप आथरतोय पहिले, मग आम्ही केळीची लागवड सुरू करू. चला तुम्हाला धावतो मी कशा प्रकारे आम्ही केळीची लागवड करतो. तर हे आपले भूषण रोप आता आहे. तेव्हा आपण आता कॅरेट आणायला चाललो. हा, जाऊ तुम्ही, तुम्हाला कसं आथरतो आम्ही केळीचे रोप आता.
अरे बोकड्या.
सोबत्या हो, आपले सोबते असे रोप वावराले. अशा प्रकारे आपलं काम चालू होईल आता सध्या. आपला रील स्टार येतोय पुढून, पुणे सुपरस्टार. इंस्टाग्रामच्या पोरीचा चाहता आहे तो. आपला सुलतान मामा जातोय. हा वा. सोबत्या, आपले सोबत्या असे रोप आता आहे. पहा तुम्ही कशा प्रकारे आपले सोबती रोप आता आहे. आपला कालू काका येले काम करायला. झाला हे सोबते आडी. याडून आम्हाला पुऱ्या वावरात रोप पसराव नाही पुऱ्या वावरात. पाहून घ्या, मी वावर जाऊ तुम्हाला. हा. हे आमचा मालक आहे आडी. हे तो वावर दे. इकडे पाय रे. असं का? इकडे पाय. आपले शेखावत साहेब बी येले कामाले. त्या सोबत्या अशा प्रकारे आपला ब्लॉग. याच्या आधी तुम्ही ना मागच्या ब्लॉगले बी लय प्रतिसाद दिला मित्र हो. तुम्ही या ब्लॉगले बी साथ द्या, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. प्रकारे आता आपण केळीचे रोप घेतले दोन. आता आपण चाललो ठेवायला ते. आता बरंच आथरणं झालं मित्र आपलं रोप. पाहून घ्या, अशा प्रकारे आपण आथरलं रोप. बस आता थोडंच थोडंच राहिलं आथरायचं. ते आथरल्यानंतर मी दावतो तुम्हाला आम्ही कशी लागवड करतो रोपायची तर. तसं तर आता आम्ही हातारीप्रमाणे घेतो मित्र ते लावायचं. आता थोड्या टायमानं आमचं लागवड चालू येईल, आम्ही तुम्हाला लावतो कसं लावतो तर.
ब्लॉग करणं चालू ना. भूषण पाटील बी चालले आपले ब्लॉगर त्यांच्या सोबत्या. आपलं रोप आता हातरणं झालं हो. आता मी तुम्हाला धावतो सगळे. हे पाहून घ्या लामण किती दूर आहे. आपल्या कालू काकाची काडी मारली कोणा? अहो, माली रे, माली रे. सोबत्या हो, आता आपलं लागवड चालू झाली मग मित्रांनो. आता पाहू शकता तुम्ही, सगळे माणसं बसू राहिले आपले लावायले. हे पाहून घ्या, आपला कालू पठाण कसा जातोय लावत. हे पाहून घ्या. अशा प्रकारे आपण लावतो मित्रांनो. हे पाहून घ्या, 800 कॅरेट आहे, 140 ची लामण आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे पाहून घ्या, असं रोप काढावं लागतं एकदम व्यवस्थित प्रमाण. हे पाहून घ्या, असं लावतो आपण. पाहून घ्या मित्रांनो, लामण किती आहे, 140 ची लामण आहे डायरेक्ट. नाही रे, 140 ची. चला हो, चला मित्रांनो, भेटू आता आपण नंतर. मी बी लावायला लागतो आता, नाहीतर मी मागे पडून जाईन भाऊ. मग अजून पोरं भाऊ मध्ये चालेल मग. तर पाहू शकता मित्र तुम्ही, आज आपण ना आता पूर्ण शेत लावलेलं आहे वावर आणि आता आपण बाहेर निघतोय. हे पाहून घ्या, आता आपल्या सोबत्यांचं बी झालंय आता शेवटचं दोन दोन बाकी फक्त. हे पाहून घ्या, आता अजून आमचे सोबती हे लावताय. मी जाऊ थोडंफार राहिले बा बाकीचे इकडे. हा, मग आता मी तुम्हाला रोप लावतो, लावताना धावतो शेवटी. हे बा, असं खड्डा करता मित्र खोल, अशा प्रमाणे आपलं रोप लावणं झालं आता. हे पाहून घ्या, पाहू शकता तुम्ही, एका कॅरेट मध्ये आठ झाड राहता मित्रांनो. ते असं काडीनं खड्डा करणं पडतं त्याले. हे पाहून घ्या. हा, तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा ब्लॉग कंप्लीट झाला आहे. तरी तुम्ही पुढच्या ब्लॉगसाठी आम्हाला फॉलो करा, कमेंट करा, शेअर करा, की फॉलो करा, सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, तो भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.